धीरज भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। धीरज भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस ईव्हीएम हटाव, देश बचाव। ईव्हीएम मध्ये फेरफार करणाऱ्या सरकारचा,
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा,
ईव्हीएम मध्ये फेरफार करणाऱ्या सरकारचा, ईव्हीएम मध्ये फेरफार करणाऱ्या सरकारचा। राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
आज महाराष्ट्र प्रदेश कमिटीच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय नानाभाऊ पटोले, आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब, आदरणीय अमित भैयाजी देशमुख साहेब यांच्या निर्देशानुसार जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही या ठिकाणी ई व्ही एम हटाव आणि देश वाचवा येण्यासाठी ह्या ई व्ही एमच्या विरोधात, म्हणजे आज बघताय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर मतांच्या टक्क टक्केवारीमध्ये तफावत असून हा चिंताजनक प्रकार आहे. ज्या मतदानाच्या दिवशी संध्याकाळी पाच वाजता अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के मतदान झालं असताना त्यानंतर रात्री साडे अकरा वाजता पासष्ट पॉईंट दोन टक्के निवडणूक विभागाने जाहीर केले आणि दुसऱ्या दिवशी एकवीस नोव्हेंबरला हेच मतदान सहासष्ट पॉईंट पाच टक्के झाल्याचे सांगितलं. एकूण सात पॉईंट त्र्याऐंशी टक्के वाढ झाल्याचं स्पष्ट दिसत आहे. तर त्यामध्ये जवळजवळ शहात्तर लाखाची ही वाढ म्हणजे मतदानाचा टक्का कसा वाढला हा प्रश्न उपस्थित होत आहे आणि त्यामुळं आज यामुळे ई व्ही एम संदर्भात अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
तुम्ही स्वतः उमेदवार होता, तुमच्या मतदारसंघात काय झाले तिथे?
मी आज तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्या मतदारसंघात सुद्धा या ठिकाणी तफावत जाणून येते. आज एकशे बावीस बूथ नंबर घुगीमध्ये या ठिकाणी हा जो सतरा सी फॉर्म आहे, सतरा सी फॉर्म आहे, नऊ नऊशे चौऱ्याण्णव मतं दाखवलेली आहेत आणि आज निवडणूक विभागाने जाहीर केलेल्या त्यांच्या मतांच्या आकडेवारीमध्ये या ठिकाणी एकशे बावीस घुगी नऊशे शहाऐंशी दाखवलं आहे, म्हणजे नऊशे चौऱ्याण्णव एकीकडे दाखवलेलं आहे वाढलेलं मत म टक्केवारी आणि ॲक्च्युली तिथं कमी दाखवलेली आहे. असे माझ्या मतदारसंघामध्ये आठ ते दहा बूथमध्ये असा फेरफार आणि तफावत जाणून येते, हे तुम्हाला स्पष्ट दाखवतोय मी. आणि आपणही त्याची तुलना किंवा या ठिकाणी शहानिशा करावी, कारण की प्रत्येक ठिकाणी अशा ई व्ही एमच्या शंका उपस्थित केल्या जात आहेत. महाराष्ट्रात तर सगळीकडेच केलेल्या आहेत. आम्ही सुद्धा या ठिकाणी निवडणूक आयोगाकडे तीन चार मशीनचे पैसेसुद्धा या ठिकाणी भरलेले आहेत ई व्ही एम मशीनचे, की त्यामुळं ती चेक करण्यात यावी. परंतु या ठिकाणी निवडणूक आयोगाने किंवा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी एवढंच सांगितलेलं आहे की मतमोजणी होणार नाही. मला वाटतं की त्या मशीनमध्ये ज्यावेळेस मतमोजणी मतमोजणी आहे तर ती मतमोजणी दाखवायला तुम्हाला काय आहे, पारदर्शकता दाखवायला काय हरकत आहे. परंतु ते म्हणतात तुम्ही या ठिकाणी न्यायालयाकडे दाद मागा. आणि या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की निवडणूक आयोगातर्फे या ठिकाणी जे काही पैसे भरून घेतलेले आहेत ते मॉक पोलिंग म्हणजे फक्त त्या त्यामध्ये त्यांनी मॉक पोलिंग करून दाखवणार किंवा चिठ्ठ्या मोजून दाखवणार, एवढंच या ठिकाणी आहे.
न्यायालयात गेल्यानंतरच त्याची मतमोजणी होऊ शकते, ही कायद्यातली तरतूद आहे. तुम्ही मग न्यायालयात का जाणार नाही?
न्यायालयात जाणार ना आम्ही. आज मी सगळ्या मतदारसंघातल्या बूथचा सतरा सी प्रमाणे, कारण की माझ्याकडे अजून सतरा सी कार्यकर्त्यांकडनं आले नाहीत, या ठिकाणी मी सुद्धा सर्व सतरा सी गोळा करून सर्व मतांची आकडेवारीची गोळाबेरीज करून किती बूथवर मला या ठिकाणी तफावत आढळते आहे आणि त्या त्यानंतर आम्ही सर्वजण या ठिकाणी जे काही तफावत आढळते ते उमेदवार आम्ही सर्वजण महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या निर्देशानुसार न्याय उच्च न्यायालयामध्ये आम्ही त्याची दाद मागणार आहोत. आ आज आम्ही ही सह्यांची मोहीम आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार आम्ही या ठिकाणी राज्यपाल महोदय, निवडणूक आयुक्त आणि राष्ट्रपतींना या ठिकाणी आम आपल्या संपूर्ण जिल्ह्यामधून, संपूर्ण तालुक्यांमधून सर्व गावोगाव फिरून या ठिकाणी आमचे सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी हे सह्याची मोहीम घेऊन त्या ठिकाणी आम्ही विनंती करणार आहोत की ई एम हे जे काही मशीन आहे किंवा ई व्ही एम जे काही मतदान करतोय आपण ते हटवून या ठिकाणी परत बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं, ही आम्ही या ठिकाणी मागणी.
यांच्या मोहिमेसाठी जनतेला कसं आक- आवाहन करणार आणि कधी येणार लोक?
मला वाटतंय की
पदाधिकारी आहेत सध्या मोहीम.
फक्त इथं इथं पदाधिकाऱ्याशिवाय दुसरं कोणच?
नाही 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 आज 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 ही पंधरा दिवस मोहीम, आज ही सह्यांच्या मोहिमेची सुरुवात आहे. या ठिकाणी गावोगाव जाऊन आम्ही मतदारांना आवाहन करणार आहोत, जनतेला आवाहन करणार आहोत की म- मला वाटतंय की जनतेला आव्हान आमचं हेच असणार आहे की त्यांच्या मनामध्ये सुद्धा साशंकता आहे, त्यांनी सुद्धा प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर आम्हाला की आम्ही तुम्हाला काँग्रेसला मतदान केलेलं आहे, महाविकास आघाडीला मतदान केलेलं आहे, त्या प्रमाणात आम्हाला या ठिकाणी मतदान पडलेलं नसून आपण जर बघितलं की माळशिरस तालुक्यामध्ये सुद्धा घटना घडली की प्रत्येक ठिकाणी मारकडवाडीला, आणि मला वाटतं की प्रत्येक ठिकाणी जनतेला हाच संदेश आहे की प्रत्येक ठिकाणी त्यांनी मतदान तर महाविकास आघाडीला केलेलं आहे, पण त्या ठिकाणी आढळून येत नाही आहे मतदान तेवढं.